हां.
हां,
तर गाणं कोणतं फायनल केलं आता आपण?
हेच ना, ही अनोखी गाठ.
ही ही अनोखी गाठ कोणी बांधली.
हं. हे बघ, हे लिरिक्स आहे जे आपलं आत्ता गाणं ठरलं होतं, अं, तुम्ही जे सजेस्ट केलं होतं, ही अनोखी गाठ.
हम्म.
येस.
हं. तर पहिलं काय सेंटेन्स ते?
ही अनोखी गाठ कोणी बांधली, एक झाली.
आधीचं जे म्युझिक आहे
आधी म्युझिक आहे. हां.
हम्म, म्युझिकच बरोबर आहे.
स्टार्टिंगचं, तिथं आपलं थोडं इंट्रोडक्शन, नाव येणं, जे आपण
हं.
नाव
काही शॉर्ट्स काही
काय
तिथं नाही येणार असं मला वाटतं. थोडंसं काहीतरी इमोशन दाखवले पाहिजे.
सुरुवातीचं जे म्युझिक आहे ना, तिथं त्यांचे फेसेस पण रिव्हील होण्याआधी हे जे आपण दीपाली संकेत एक नवी सुरुवात
हा, म्युझिकला काहीतरी शॉर्ट. हे बघ, गाणं खूप छोटं असल्यामुळे मला नाही वाटत की आपण
म्युझिक खूप आहे पण मध्ये
आयडी हा ना, पण
हा गाणं मोठं
त्याचं युटिलाइज करायचं
आयडियली काय होतं, कोणत्या बी अशा ठिकाणी जे चांगलं लो व्हेन्यू असतं तिथं आपण पहिले लोकेशन दाखवतो फक्त.
हम्म.
पण मला नाही वाटत की याच्यात आपण
नो नो नो,
आणि जे आपण फायनल हे करू एडिटिंग, गरज वाटली तर टाकायची, नाही
एडिटिंगच्या वेळेस जर गरज वाटलीच
तर फिलर्स
वाटली
ॲक्च्युली ॲक्च्युली
म्हणून टाकू शकतो.
हां, असं वाटतंय
बट I don't think गरज पडेल.
कारण की ते आपण
त्याच्यासाठीच आपण Planning करतो, आपण ओळ वाईज डिस्कशन करून ठेवणार.
पण बी रोल म्हणून एडिटिंगच्या
राहू देऊ.
शेवटी हवं तर
येस,
वेळेस जर
शेवटी
नक्की.
त्याच्यामध्ये जर वेगळा फील येत असेल.
हां, एखादा
आता आम्ही शूटसाठी ढेपेवाड्याकडे जायला निघतोय. सगळं बॅग्स पॅक्स करून झाल्या आहेत आणि आत्ता मस्त पावसाचं वातावरण आहे, पावसाचे दिवस आहेत, खूप छान वातावरण झालंय. आम्ही ढेपेवाड्यात पोचलो तेव्हासुद्धा पाऊस चालूच होता. आम्हाला इथे पोचायला जवळपास दीड तास लागला आणि उतरल्यानंतर ढेपेवाड्याचं पहिलंच दृश्य पाहूनही आम्ही खूप खुश झालो.
प्रॉपर्टी कशी वाटली तुला?
एक नंबर, म्हणजे वर्थ आहे.
खरंच वर्थ आहे ॲक्च्युली.
आणि सगळं जे आहे ना, त्यांनी मटेरियल यूज केलेलं आहे ते सगळं ऑथेंटिक आहे ॲक्च्युली.
आम्ही शूटला बऱ्याच वेळा गेलो, बट जे मेंटेन केलं आहे त्यांनी, प्रत्येक गोष्टीवर काम केलं आहे.
हां.
पोचल्यानंतर आम्ही ब्रेकफास्टसाठी गेलो आणि रस्त्यातच इच्छा झाली होती इडली सांबार खाण्याची आणि बघतो तर इथे तेच. इथे ब्रेकफास्टची चवही खूप उत्तम होती आणि त्यांनी मस्त हायजीनही मेंटेन केलं होतं.
तू अ, भाजीपोळी बनवून आणली एवढ्या सकाळी बिचारी सहा वाजता उठून.
Gimbal is ready now. नमस्कार मंडळी, आता आम्ही आहोत ढेपेवाड्यात आणि आज आम्ही दीपालीचं maternity shoot करणार आहोत. तर याची थीम थोडीशी ऑथेंटिक आहे, एक जुना वाडा, जुने कॉस्ट्यूम. चला तर मग आता पाहूया आता हे शूट आपण कसं एक्झिक्यूट करतो. याचे BTS कंटिन्यू आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत राहू.
हां, तर आता आपण सुरुवातीला ते करू म्युझिकवालं.
त्याला मध्ये मध्ये बोट लावत राहा.
हम्म.
त्याच्यानंतर पहिले ही अनोखी गाठ कोणी बांधली, मग तिथे काय व्हिज्युअल्स येत आहे तुमच्या डोक्यात?
हम्म.
माझं काय इमॅजिनेशन होतं,
असं एक असं आहे.
हा,
ही अनोखी गाठ कोणी बांधली, तेव्हा फ्रेममध्ये फक्त हिचा हात आणि याचा हात असा ठेवतो, ही
हम्म.
येस,
अनोखी गाठ फ्रेम आहे, आणि हिने हात दिला,
चालेल, ॲग्री.
ही अनोखी गाठ कोणी बांधली.
ही अनोखी गाठ कोणी बांधली.
थोडस हात तू पुढे कर आणि त्यांना मागे करू दे.
जवळ येऊ का?
हा हा, ही पोझिशन पाहिजे आपल्याला.
असं? बरं, घेऊ.
Okay okay, one two three.
ही अनोखी गाठ कोणी बांधली?
आणि एक झाली ऊन आणि सावलीला जे, हा आता तो काय शॉट होता, तिथे एक मिरर आहे ढेपेवाड्यामध्ये, तर त्या मिररमध्ये तिच्यावर लाईट आणि मग ती एक झाली ऊन आणि सावलीला ती लाईटमध्ये येईल ऊन, आणि मग ती तिचं नीट करते तोपर्यंत सावलीला जिजू फ्रेममध्ये
पण मग मी जो म्हणते ते. हम्म. लगेच हा मागे येईल माझ्या मागे.
आणि जी आपली फ्रेम राहील ती आरसात राहील.
आरशात फ्रेम राहील ती आरसा, ती आरसा.
येस, आरसा आणि आरशाचं जे काय बॅकग्राऊंड आहे आणि जे काय आम्ही दिसू पूर्ण बंद खोलीत, फक्त तुमच्या लाईट्स.
ओके,
ओके रेडी दीदी?
हां, रोलिंग आहे.
एक्सप्रेशन्स
हां,
हां, एक मिनिट.
लक्षात आहे ना?
हो.
प्ले.
गाठ कोणी बांधली?
थांब. हां, थांबा थांबा.
एक झाले ऊन आणि सावली.
ओ
ऊन सावली झालं. आता मला सांगा परत एकदा, जाणीवांचा पूल तिथं काय आहे? तू कर
कोणी बांधलं?
ते असं
हवं तर. जाणीवांचा पूल कोणी सांधला?
असं.
हां, जिजू तुम्हीच करून घ्या तिच्या ऐवजी, तुम्ही भारी
येईन तीर पैल.
हा, मी तसे चालेल की मी असा हात हात केला आणि
ऍक्टिंग करताय.
आणि ती माझ्याकडे बघते
मी असा बघेल आणि मी असं बघेल
हा,
हा हा,
आणि मग मी फक्त एवढंच
तिच्याकडे, संपला विषय.
झाला.
म्हणेल, हो मला पण जाणवलं.
हा, चालेल चालेल.
हा, तुला तेवढंच येईल. आणि
तुला पहिले जाणवायला पाहिजे, त्यांना जाणवत.
येईन तीर पैल
आणि हो तुला पण जाणवलं असं. हं.
हा, आईल तेरी पैल हाती.
हाती.
लागलं.
मग तिथे चालत येऊ शकतो ना कुठून तरी, कुठून तरी चालू. अरे
हा, चालव चालव.
आईल तेरी पैल.
तिथे ना हे
येईन तिरी पहिले हाती लागला तर मग तुझा हात आणि त्याच्या हाती लागला असं, किंवा दोघं.
एक मिनिट. हा, फील कर आणि असं बघ, जाणीवांचा पूल कोण लाथ मारली वर बघ त्यांच्याकडे, त्यांच्याकडे अशी मान वळून पण बघू शकते.
अशी का?
हा,
Yes, rolling.
rolling. एक, दोन, तीन. आरशात बघ.
जाणीवांचा पूल कोणी सांधला.
One two three rolling.
एक, दोन, तीन.
कर.
आता बघ, तू तीन म्हटल्यानंतर मी तुझ्या हातावर ठेवेल, मग वरती बघेल, बरोबर ना?
हा, चालेल, ठीक. Ready, rolling.
Rolling, one two three action.
एक, दोन, तीन.
एक झाले ऊन आणि सावली, जाणीवांचा पूल कोणी सांधला, ऐल तिरी पैल हाती लागला.
आणि एक मिनिट, हे जे रंगली मेहंदी नव्याने रंगली, याला काय दाखवायचं?
ते तर झालं ना आता पहिलं ह्याचे. हा, मी आता तेच बोलणार होते की तेव्हा मी मेहंदी काढू की आपल्याला ते जुन्या काळात नाही का कुंकवा कुंकवाचे हे असायचे ना, मग काय करायचं, तो आतमध्ये तो स्वतः त्याच्या हाताने माझ्या हातावरती मेहंदी
टिपके. हा.
हा, रंगली.
काढेल आणि ती अ, ही असते बघ.
बेंगोली लोक जे करतात रेड.
हा.
हा, तर काय करायचं, इथे फक्त तो असा गोल करेल. आता स्लोमो असेल त्याच्यामुळे तो पटपट केला तर ते दिसेल.
हां,
आणि काडी असते बघ याची, काडीपेटी, त्याच्याने टिपके दे बास.
हा, माझ्याकडे मी गोल गोल ठेवते.
हे चालेल, छान दिसेल.
वा.
आधी ना जिजू एकदम सेंटरला असं छोटं छोटं त्याला वाढवत वाढवत जायचं.
आणि पटापट केलं तरी चालेल कारण तो स्लोमो आहे.
रेडी सांगतो तू.
Ready, action.
rolling.
One two three action.
रंगली मेहंदी नव्याने रंगली, एक झाले ऊन आणि सावली.
चालवा म्हणे आम्हाला कुठून तरी. मग तुम्ही इथून बंगळीजवळ चालत जाता आणि मग तिथे मेहंदी
हा, आई
हा, हे बघ, हिला
लावता.
ती, हा तिथून.
बंगळीपर्यंत न्यायचं आहे. म्हणजे काय माहिती का लतिका, मी कशी म्हणते,
हे बघ, जेव्हा चालते ना तू, तो पुढे जाईल तेव्हा तो असा तुझा हात घेऊन असा थोडासा, हां, आणि तो तुला घेऊन पुढे नेतोय असं.
हा मी मागेच मी मागेच तो पुढे असेल.
हा, म्हणजे मी थोडंसं पुढे जाईल आणि मी हात मागे करेल तिला बा असं.
हां, येईल तिरी हाती
ऐल तिरी पहिला
आणि
हाती लागला,
हाती
हा,
तो असा हात दिला एक वाईट आणि फक्त हातात हात घेतला तो
लागला. करेक्ट.
हा.
क्लोजअप, हाती लागला.
अरे अरे बस.
ए तुमचं सुरू झालं, माझा घे ना.
पण तो देतोय ना हात मला, मग मी घेतला.
मग
एक वाटी घ्यायची पितळाची.
शर्ट छान आहे रे.
आता
Thank you.
झालं तुमचं. हा.
मी हातात हात काय दिला लगेच.
बघ, म्हणजे आता लक्ष गेलं हातात हात दिल्यावर.
नाही नाही, एवढा जुना शर्ट आहे, चार
मला
नाही
वेळा भेटले.
मला दोन तास झाले येऊन.
नाही, तो तो आजकाल खूप असं म्हणजे नेहमीच राहतो बा आजकाल नाही.
आजकाल जास्त स्मार्ट दिसायला.
आजकाल जास्त केस यायला लागले.
हात हा त्याच्यामुळे.
हा.
मिनॉक्सिडिल.
बरं, come to the come to the point असं होतं.
One two three. So फायनल ही बेडवर आहे, हिला थोडी कळ आली आहे आणि ती
पुढचं काय? आणि ते तिला सपोर्ट देत आहे,
हा, बरोबर, एकदम एकदम.
जर पटकन पळतोय तर जाण आणि एक पाण्याचा लोटा भरून तिला पाणी पाजतोय.
तिला पाणी देत आहे. मग ते याच्यावर घेऊ, साऱ्या क्षणांवर नाव गेले कोरले माझे तुझे.
केले कोरले माझे तुझे, मग ही पाणी पिते.
हा, पाण्याचा लोटा लिहू का?
Rolling action.
माझे बहर सारे तुझे, माझे प्रहर सारे तुझे, साऱ्या क्षणांवर नाव गेले कोरले माझे तुझे.
हे बंध जुळले त्या क्षणी जणू लाभली संजीवनी. याला थोडं हेवी इमोशन.
तेव्हा त्यांनी जे सांगितलं होतं ते.
हां, मग तेच की जाणू
तुम्ही कसं म्हटलं ते?
जानू
जाणू जणू लाभली संजीवनी,
जाणू जाणू करू नको रे तू, जाणू जाणू करू
जणू.
जणू लाभली संजीवनीला जे आपल्याला म्हटलं होतं की एक हेवी शॉट हवा, मग तेव्हा तू बेडवरच आहेस, हा तुझ्या पोटावर जस असा कान लावून आणि हळूच डोळे बंद करतोय.
नको रे.
हम्म, आणि मग तेव्हा म्हणजे
लाभली संजीवनी आणि संजीवनीला एक्झॅक्टली डोळे असे बंद होऊन he is feeling heartbeats feel करतोय.
लावतो. की संजीवनी.
हा, संजीवनी लाभली संजीवनी.
की लाभली संजीवनी. ग्रेट. हा शॉट प्रचंड आवडला.
हा मला याच्याकडनं खूप अपेक्षा आहे. Ready, one three rolling,
rolling. फिरव हात. येस, आता कसं परफेक्ट, मस्त.
one two three.
हे बंध जुळले त्या क्षणी जणू लाभली संजीवनी.
बरं, ही अनोखी गाठ कोणी बांधली ना, तुम्ही वरांड्यातून चालत येता, राईट?
हम्म. एक एक सेपरेट सेपरेट.
असे front to front.
मग okay.
Three rolling, ready ready.
ही अनोखी गाठ कोणी बांधली, एक झाले ऊन आणि सावली. जाणीवांचा पूल कोणी सांधला.
अरे मग मी तेच ना, मी बाहेरून येतोय
हां, ते येऊ शकतो.
तो शेवट आहे.
किंवा मी बाहेर चाललोय, असं काहीतरी टाका आता.
हां, तू काय करू शकतो की तो निघतोय
तो असं धोत सावरतोय.
हा
ऑफिसला वगैरे आणि
हम्म.
हा, काम करायला वगैरे.
मग तू जाते आणि तू त्याच्याकडे बघते की आता तू जातोय.
मग तो परत येतो.
हां, की मग ती तो गेला, मग तू बसली, तुला बोर होतोय आणि परत मग त्याने दरवाजा वगैरे वाजला की तुला वाटतं की पट पटकन त्याची याची चाहूल आल्यावर लगेच हा पण लात मारतो बुवा.
मग तो म्हणतो काळजी घे. तो परत येतो मागे. हा.
तुला असंच जाणवतं की नाही तर असं दाखवू शकते की हा जेव्हा घराजवळ येतोय, बाळाने सेन्सेशन दिलं की बाबा आले जवळ.
अच्छा, हा. हम्म. हम्म. येण्याची वेळ झाली.
हे सगळे एक्सप्रेशन मध्ये आले पण
येण्याची वेळ झाली. ते खूप मोठं होऊन जाईल.
हा एक्सप्रेशनचा पण.
किंवा जे तुम्ही म्हणताय ना, तो आ- मी काय नाही ना.
किंवा तू झोपली असं, तुला एकदम हे झालं, बाळाने हालचाल केली आणि लगेच बेल वाजली.
थांबा. हम्म. हा, तो एक शॉट असतो.
त्याच्यात इमोशन जास्त जात आहे की हा गेला, कारण की आपल्याकडे तीन ओळी आहेत तिथे.
हम्म.
आता लिरिक्स सोडून द्या, आता लिरिक्स फक्त बॅकग्राऊंडला चालणार आहेत, पण आपल्याला आता इमोशन कसे दाखवता येतील.
हम्म.
हा गेला,
मी बोलू का?
हम्म.
नंतर आपण ब्लॅकआउट टाकायचं आणि ही बंगडीवर वगैरे फक्त झोपून अशी पडली आणि एकदम ती हे होते की हालचाल झाली बा तुला, आणि तेवढ्यात लगे आपण ते हे दाखवू की जी कडी असेल ना तिचा टाईट
आणि तेवढ्यात हा आला.
वाजवताना.
शॉट, टक टक, आणि लगेच तू असं बघितलं आणि मग तू गेली.
रूम मधली. हा.
जसं यांनी सांगितलं तर त्याच्यात माझं इम्प्रोव्हायझेशन असं आहे की ते जात आहेत, जसं तुम्ही म्हटले की ती त्या दर त्या दरवाजाच्या फ्रेमजवळ, जी खूप सुंदर दरवाजाची फ्रेम आहे तिथे तिथे तू अशी उभी आणि ते जात आहेत.
हम्म. गेला मग मला असं वाटतं यार तो गेला असं.
हां, ते असं तुझा ओव्हर the shoulder shot येईल आणि ते असे जात आहेत दूर दूर आणि तू त्या दरवाजात उभी आहे असं.
हा. हा.
आणि आणि मग ही ही केव्हा येईल, ऐल तिरी पहिला हाती लागला.
हा, आणि मग परत येतोय बुवा असं.
मग तो परत येतोय.
हम्म. आणि मग त्याच्यानंतर पुढची ओळ आहे काय कोणती, रंगली मेहंदी नव्याने रंगलीला तुझा डोळा लागून गेलेला आहे आणि तुला जाणीव झाली आणि
हम्म. तेवढ्यात तो आला.
लगेच टक टक तो आवाज, तो साऊंड डिझाईन करायचा आहे ते कडी वाजवली
तोपर्यंत ते आले. हां, त्या त्यांनी कडी वाजवली आणि मग परत एक झाले ऊन आणि सावलीला तू दरवाजा उघडला आणि तुम्ही दोघं एकमेकांसमोर.
हा, हे पण चालेल ना रे.
चालेल हे पण.
आणि म्हणजे हां बरोबर, ते एकदम छान वाटेल.
आणि त्याच्यानंतर सावली मोठा आहे ना, त्या सावलीलाच मग तुम त्यांनी तुला घेतलं आणि तुम्ही दोघं चालत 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 जाताय आणि तिथे आपला हा येईल
स्टोरी होते ती पूर्ण. हा. चालत चालत वाड्याच्या बाहेर. वाड्याच्या बाहेर.
सावली जो की एकदम सावलीला
जो आधीच डिसाइडेड आहे.
संपले.
एकदम स्लो, हां
आता वाड्याच्या बाहेर गेले ना तर तुम्ही घरी यावं आता असं.
<laughs>
बरोबर ना?
हा, बरोबर.
घर देता का कोणी घर?
बैल तेरी बैल हाती लागला, रंगली मेहंदी नव्याने रंगली, एक झाले ऊन आणि सावली सावली.
ओंजळीत आमच्या तुझ्या रूपी प्रसाद ईश्वराचा, आनंद इतका होई तुझे आई बाबा होण्याचा.
जेवणानंतर आता फोटो सेशन करायचं आहे. व्हिडिओचं काम आता झालेलं आहे. एक दोन शॉट बाकी आहे, त्याला दहा पंधरा मिनटं लागतील.
तुला आमरस आहे. हां, आमरस ह्याच्याच ताटात
जेवण छान दिसतंय ना?
नाश्ता पण छान होता.
हम्म.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे, तू टेक
टेक मागे टेक.
तिचा पदार्थ एकदम मस्त कर मागे.
आणि मला असं वाटतंय ना, हा डाव्या डावा पाय वरती कर.
बरोबर.
हा, कर वरती.
आता संध्याकाळचे सहा वाजले. आत्ता जस्ट आमचं पॅकअप झालं आहे. आता आम्ही पुण्याकडे निघू. पुण्याला जायला जवळपास एक तास लागेल. हे इतकं सुंदर ठिकाण आहे, तुम्ही पाहू शकतात. आता ही पुण्याची आमची वाट.
आता इथून सरळ आम्ही जाऊन मग डावीकडे जाऊन मग असं आम्ही घाट उतरत खालीवर खालीवर आम्ही मग पुण्याकडे जाणार. चला आमच्या बरोबर.
तर ओव्हरऑल तुला कसं वाटलं, कसं झालं शूट?
एक नंबर.
हा.
ब्लॅकआउट.
असं करताच मी एंड करून टाकलं.